नमस्कार, मी श्वेता पाटील, ShwetazKitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी एकदम मस्त अशी नाश्त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. बराच वेळा टिफिनमध्ये काय द्यायचा हा मोठा प्रश्न असतो आणि अशा वेळेस तुम्ही हे कटलेट्स जर बनवलेत तर अतिशय पौष्टिक असे कटलेट्स होतात आणि मस्त असा पोटभर नाश्ता देखील होतो. हिरवे मूग आणि कोथिंबीरचं कॉम्बिनेशन खाल्लं जात नाही, पण अशा पद्धतीने जर तुम्ही हे कटलेट्स बनवलेत तर सगळेजण अगदी आवडीने खातील. चला मग सुरुवात करूयात आजच्या रेसिपीला. अजूनही ShwetazKitchen मराठीला सबस्क्राईब केलं नसाल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या अशा छान छान नवनवीन रेसिपीज पाहायला भेटतील. इथे आपण अर्धा बाउल कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरलेली, तसेच पाववाटी होईल एवढे हिरवे मूग आहेत भिजवलेले. कटलेट बनवण्यासाठी एक मसाला बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपण इथे दोन चमचे होईल एवढे बडीसोप घेतलेली आहे, तसेच दोन चमचे धणे मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याचा स्वाद छान येतो आणि धणे आणि बडीसोप ही चांगली भाजली जाते, त्यामुळे ती कधीही मंद गॅसवरती भाजायची. धणे आणि बडीसोप भाजून झाली की थोडी थंड करून घ्यायची आहे. थंड झाल्यानंतर आपण ती मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत. त्यामध्ये पाव कप होतील एवढे हिरवे मूग, भिजवलेले हिरवे मूग आहेत. यामध्ये एक इंच होईल एवढा आल्याचा तुकडा. आता या सर्वाची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. या पेस्टमध्ये मी पाणी घातलेलं नाहीये. जर तुमची पेस्ट होत नसेल तर तुम्ही एक दोन चमचे थोडंसं पाणी ॲड केलं तरीही चालेल. पाहू शकता आपली मस्त अशी पेस्ट तयार झालेली आहे. इथे आपण अर्धी जुडी कोथिंबीर स्वच्छ करून घेतलेली आहे, साफ करून ती स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेली आहे. त्यानंतर तिला बारीक चिरून घ्यायची आहे. जर तुम्ही बाउलमध्ये कन्सिडर केलं तर अर्धा बाउल होईल एवढी कोथिंबीर आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपण तिला जसं कणिक मळतो अगदी त्याच पद्धतीने ती कोथिंबीर मळून घेणार आहोत, चुरून घेणार आहोत, जेणेकरून त्याच्यातलं पाणी निघेल. आता यामध्ये आपण जो मसाला करून घेतलेला, हिरवे मूग वाटून घेतलेले होते ते घालून घेणार आहोत. आता यामध्ये पाव कप होईल एवढं किसलेला गाजर घातलेला आहे. अतिशय पौष्टिक असे हे कटलेट्स बनवतोय. यामध्ये तुम्ही सिमला मिरचाही वापर करू शकता. आता यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा घेतलेला आहे, मध्यम आकाराचा कांदा होता, कांदाही पाववाटी घेतलेला आहे. यामध्ये पाववाटी होईल एवढं तांदळाचं पीठ, तसेच पाववाटी होईल एवढं ज्वारीचं पीठ ॲड करून घेतलेलं आहे. ज्वारी थंडीच्या दिवसात चांगली असते खाण्यासाठी, पौष्टिक असते, त्यामुळे आपण इथे ज्वारीच्या पिठाचा वापर केलेला आहे. तसेच एक कप बेसन आहे.
दोन चमचे लाल तिखट. इथे मी घरचा मसाल्याचा वापर केलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा पावभाजी मसाला आणि चवीपुरता मीठ. आता आपण कोथिंबीर कुस्करतानाही मिठाचा वापर केला होता, त्यामुळे मीठ घालताना थोडं कमीच घाला जेणेकरून ते खारट होणार नाही. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घेऊन तेही ॲड केलेलं आहे. आता सर्व जिन्नस घालून झाले की आपण चपातीचं पीठ किंवा चपातीचं कणिक ज्या पद्धतीने मळतो अगदी त्याच पद्धतीने हेही पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. कोथिंबीरीला जसं तुम्ही मळत जाल तसं पाणी सुटतं, त्यामुळे ते घट्टसर मळून घ्यायचं आहे. हाताचा बराचसा जोर देऊन ते मळायचं आहे जेणेकरून त्याच्यातलं पाणी रिलीज होईल आणि तुमचं बॅटर परफेक्ट असं होईल. तुम्हाला जास्त पाण्याचा वापर करावा लागणार नाही. तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. इथे आपण गाजर आणि कांद्याचा वापर केला होता. जर तुम्हाला सिमला मिर्च, त्यानंतर बीट हेही पदार्थ तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तसेच कोबीचाही वापर करू शकता. लहान मुलं हे पदार्थ आवडीने खात नाहीत. जर तुम्ही अशा पद्धतीने कटलेट्समध्ये ॲड केलेत तर ते छानही लागतात आणि मुलंही आवडीने खातील. आता आपलं इथे बॅटर एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. त्याचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. आता मी हाताला थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे. पाणी लावून हात ओला करायचा आहे आणि त्यावरती आपण थोडासा कणकेचा भाग काढून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण गोळा करतो अगदी त्याच पद्धतीने मी एक छोटासा गोळा करून त्याला गोल केलेला आहे. इथे तुम्हाला आवडतील त्या शेपमध्ये तुम्ही हे कटलेट्स बनवू शकता. सर्व बाजूने व्यवस्थित गोल करून झाला की त्याला मी मध्यभागी एक छोटंसं होल करून घेणार आहे. त्यासाठी मी थोडंसं पाणी लावून घेतलंय बोटाला आणि दोन्ही साईडनं आपण होल करून घेणार आहोत जेणेकरून आपला कटलेट मधूनही छान क्रिस्पी होईल, चांगला शिजेल. अशाच पद्धतीने बाकीचेही कटलेट्स बनवून घेणार आहोत. इथे आपले सर्व कटलेट्स बनवून तयार झालेले आहेत. आता मी तव्यामध्ये थोडंसं तेल घालून घेते आहे. दोन चमचे होईल इतकं आपण तेल घालून घेतलेलं आहे तव्यामध्ये. आता यामध्ये आपण कटलेट्स घालून घेणार आहोत. तव्यामध्ये एक एक करून सर्व कटलेट्स घालून घ्यायचे आहेत. तेल चांगलं गरम झालं की हे कटलेट्स घालायचे आहेत. बारीक ते मध्यम आचेवरती हे कटलेट्स शिजवून देणार आहोत. पाच ते सात मिनिटं झाल्यानंतर आपण दुसरी बाजूही उलटून घेणार आहोत. पाच ते सात मिनिटं झालेली आहेत आणि आता मी कटलेट्स उलटून घेते आहे. पाहू शकता तुम्ही मस्त असे क्रिस्पी कटलेट्स तयार झालेले आहेत. खालची बाजू अतिशय छान सोनेरी झालेली आहे. आता आपण वरची बाजूही चांगली शिजवून घेणार आहोत. इथे आपण कटलेट शिजवताना झाकण ठेवलेलं नाहीये जेणेकरून कटलेट चांगले क्रिस्पी होतील. कमी तेलात हे कटलेट्स रेडी होतात, खायलाही छान आणि पौष्टिक लागतात.
पाच ते सात मिनिटं झाल्यावर पुन्हा एकदा कटलेट्स उलटून घेणार आहोत. कटलेट्सच्या दोन्ही बाजू मस्त क्रिस्पी सोनेरी झालेल्या आहेत. आणि इथे आपले गरमागरम कुरकुरीत हिरव्या मूग आणि कोथिंबीरपासून बनवलेले पौष्टिक असे कटलेट्स खाण्यासाठी तयार झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही, एकदम मस्त असे आतूनही छान शिजलेले आहेत. सॉस सोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व करा. अतिशय पौष्टिक असे कटलेट्स खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.